Maharashtra निर्माण होत असताना चौदा पगड जातीच्या लोकांनी, सर्व जाती पंथाच्या धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, शेतमजुरांनी, महिलांनी, अल्पसंख्याकांनी, मागासवर्गीयांनी सर्वांनी एकत्र येऊन Maharashtra हा महा करावा ही जी प्रेरणा आहे ती प्रेरणा घेण्याकरता मी तुर्तास इथे आलेलो आहे.
काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष Harshawardhan Sapkal आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर तुम्ही आज पदभार स्वीकारणार आहे, या परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या पदभार स्वीकारता काय नेमके आव्हान आहेत पुढे?
यथा अवकाश मी जरूर आपल्या या प्रश्नाचं उत्तर देईल आणि आपण भेटतच राहू. तुर्तास मी पदभार स्वीकारण्याच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांना नुकतंच अभिवादन करून आलो आहे आणि शिवाजी महाराजांना अभिप्रेत हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा मनसुबा घेऊन मी पदभार स्वीकारणार आहे आणि तो स्वीकारत असताना एकशे पाच हुतात्म्यांना अभिवादन करून Maharashtra निर्माण होत असताना चौदा पगड जातीच्या लोकांनी, सर्व जाती पंथाच्या धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, शेतमजुरांनी, महिलांनी, अल्पसंख्याकांनी, मागासवर्गीयांनी सर्वांनी एकत्र येऊन Maharashtra हा महा करावा ही जी प्रेरणा आहे ती प्रेरणा घेण्याकरता मी तुर्तास इथे आलेलो आहे.
खरं तर काल तुम्ही मुक्काम करताना सुद्धा एका साध्या गेस्ट हाऊसला मुक्काम केला. खरं तर अध्यक्ष नेते म्हटले की फाईव्ह स्टारमध्ये राहतात, तुम्ही एक वेगळा आदर्श घालून दिला काल.
नाही, मी गेस्ट हाऊसला वगैरे नव्हतो. मी एक कार्यकर्ता आहे, गेल्या पस्तीस वर्षापासून सार्वजनिक जीवनात आहे. मुंबई सर्वोदय मंडळाचं नाना चौकामध्ये कार्यालय आहे आणि त्या कार्यालयामध्ये मी नेहमी तिथेच माझा मुक्काम असायचा आणि अधूनमधून असतो. एवढंच नाही तर मी आमदार जेव्हा झालो तेव्हा आमदार झाल्यानंतर देखील महिना दोन महिने मी सुरुवातीला आमदार निवासाची खोली मिळेपर्यंत तिथेच होतो. त्यामुळे पहिले तिथे राहिलो, मणिभाऊंचं दर्शन घेऊन मी शपथविधीसाठी गेलो होतो. त्यामुळे ते माझं दैनंदिनी आहे, त्याच्यात विशेष असं काही नाही.
पण खरं तर अध्यक्ष झाले की पक्षाची ध्येय धोरण असतात, काय नेमकं टार्गेट आहे, काय ध्येय धोरण ठेवले का पक्षाला पुढे घेऊन जाण्यासाठी कामं येतील ते?
मी आपल्याला सांगितलं तुर्तास मी इथे प्रेरणा घेण्याकरता आलेलो, आपण यथावकाश जरूर बोलू. धन्यवाद.
पाहतोय, प्रेरणा घेण्यासाठी आलेलो आहे आणि याच्यावरती जे आहे ते नंतर बोलेल असं Harshawardhan Sapkal बोलताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन अजित कदम, सराजी सुरणे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.